नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. मालिकांसाठी TRP अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. TRPच्या शर्यतीत सध्या स्टार प्रवाह आणि झी मराठी आघाडीवर आहे. आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी झी मराठी सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. येत्या 11 ऑगस्टपासून तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची नवी कोरी मालिका वीण दोघातली ही तुटेना प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर तारिणी ही नवी मालिका सुद्धा 11 ऑगस्टपासूनच प्रेक्षकांच्या भेटीला येते, ज्यामध्ये शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि स्वराज नागरगोजे असे कलाकार पाहायला मिळतात. या दोन मालिकांखेरीज आता चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाचं नवं पर्व सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आले. सध्या या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगली आहे. जुन्या कलाकारांसोबत प्रियदर्शन जाधव आणि हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे, अभिजित खांडकेकर असे कलाकार सुद्धा पाहायला मिळतात. नुकतेच या कार्यक्रमाचे दोन एपिसोड प्रसारित झालेत. या दोन्ही एपिसोडवर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशातच आता झी मराठीने त्यांच्या आणखी एका नव्या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. तर झी मराठीवर आम्ही सारे खवय्ये हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. प्रशांत दामले, राणी गुणाजी, संकर्षण कराडे अशा कलाकारांनी या कार्यक्रमाला चार चांद लावले होते. या कार्यक्रमाची सुरुवात 2007 साली झाली होती, परंतु 2023मध्ये या कार्यक्रमाने निरोप घेतला होता. आता पुन्हा एकदा 2 वर्षानंतर हा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आम्ही सारे खवय्ये जोडीचा मामला असं या नव्या कार्यक्रमाचं नाव असून येत्या 9 ऑगस्टपासून शनिवार रविवार दुपारी 1 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी पुन्हा एकदा प्रसिद्ध मराठी अभिनेता संकर्षण कराडे याच्याकडेच देण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या पहिल्या भागामध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेता अभिजित खांडकेकर आणि त्याची पत्नी सुखदा खांडकेकर यासोबतच मयुरी देशपांडे आणि तिचा पती, यासोबतच हेमंत ढोमे आणि त्याची पत्नी क्षिती जोग अशा तीन जोड्या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. आता हा नवीन कार्यक्रम झी मराठीला किती TRP देतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर झी मराठीवरील आम्ही सारे खवय्ये या कार्यक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा.